शैक्षणिक क्रांतीचे प्रणेते क्रांतिकारी जोतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस मध्ये पुणे इथे झाला होता. वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई होते. ज्योतिबाला सातव्या वर्षी त्यांच्या वडिलांनी शाळेत पहिल्या वर्गात घातले होते. पण एका ब्राह्मणाने त्यांच्या वडिलांना सांगितले की जोतिबा शाळा शिकल्यास तुमची शेती बुडेल व नुकसान होईल. शिक्षणामुळे मुलं बिघडतात, त्यामुळे ज्योतिबाला शिकवू नका. अशिक्षित प्रामाणिक गोविंदरावाने त्या ब्राह्मणाचे ऐकून ज्योतिबाला त्वरित शाळेतून काढून घेतले होते. त्यानंतर ज्योतिबांनी वयाच्या चौदाव्या वर्षापर्यंत फुलशेती केली होती. गफार बेग मुन्शी व लिजिट यांनी ज्योतिबाच्या वडिलांसोबत भेट घेऊन गोविंदरावांना सांगितले की जोतिबा खूप बुद्धिमान आहे, हुशार आहे, म्हणून त्याला शाळेत घाला. तेव्हा त्यांच्या वडिलांनी वयाच्या चौदाव्या वर्षी ज्योतिबाला पुन्हा इंग्रजी पहिल्या वर्गात घातले होते आणि वयाच्या वीसव्या वर्षी सातवी इंग्रजीची परीक्षा पास झाले होते व जगातील तत्ववेत्यांची इंग्रजी भाषेतील सामाजिक, धार्मिक, आर्थिक क्षेत्राशी संबंधित पुस्तके वाचली, चिंतन मनन केले. त्यांना मराठी, इंग्रजी, हिंदी, संस्कृत, उर्दू इत्यादी भाषा लिहिता, बोलता, वाचता येत होत्या. एकदा जोतिबा फुले ब्राह्मण मित्राच्या लग्नाला गेले होते. लग्नाच्या वरातीत ब्राह्मण वराडी मंडळी सोबत चालत होते. त्यांनी ब्राह्मणांना पाहिले. हा ब्राह्मण नसतानाही आपल्या सोबत चालत आहे याचा त्या ब्राह्मण वराड्यांना खूप राग आला होता आणि ज्योतिबांना अपमानित करून वरातीतून हाकलून लावले होते. या गोष्टीचा ज्योतिबांच्या मनावर आघात झाला होता. त्यांना धक्काच बसला होता. आपण आर्थिकदृष्ट्या सधन व उच्च शिक्षित असून सुद्धा आपल्याला अशा प्रकारे वागविले जात आहे आणि बाकीच्या बहुजन समाजातील लोकांचे काय होत असेल, म्हणून बहुजन समाजाला कोणत्या भयानक संकटांना सामोरे जावे लागत असेल, या विचाराने जोतिबा चिंताग्रस्त झाले होते. समाजातील विषमतेचे मूळ कारण शोधण्याचा त्यांनी ध्यास घेतला होता. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की चातुर्वर्ण व्यवस्थेमुळेच या देशात विषमता आहे. सामाजिक गुलामगिरीचे कारण ज्योतिबांनी शोधले होते. समाजात पसरलेले अज्ञान, अंधश्रद्धा, वाईट रूढ्या व परंपरा, दैववाद, सामाजिक विषमता, स्त्री पुरुष असमानता दूर करता येणारी कारणे त्यांनी शोधली. ह्या सर्वांचा नायनाट करण्यासाठी फक्त एकच उपाय आहे, त्यावर एकच औषधी आहे. ते उपाय म्हणजे फक्त शिक्षण होय. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले.
जोतिबा फुलेंनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पहिली मुलींची शाळा पुणे येथील भिडेवाड्यात सुरू केली होती. मुली शिकल्या तर धर्म बुडेल, मुलींना शिकवू नका. शिकलेल्या मुलीने जर स्वयंपाक केला तर त्या स्वयंपाकात अड्या निर्माण होतील, अशी भीती ब्राह्मणांनी मुलींच्या आईवडिलांना घातली होती. जोतिबा व सावित्री यांना घर सोडावे लागले होते. ब्राह्मणांच्या धमक्यामुळे हिंदू बांधवांनी ज्योतिबांना आश्रय दिला नव्हता. शेवटी गंजपेठेतील मुसलमान बांधव उस्मान शेख यांनी ज्योतिबांना राहण्यासाठी व मुलींच्या शाळेसाठी जागा दिली होती. स्त्रियांवर त्यावेळी शिक्षण बंदी होती. तेव्हा ज्योतिबांनी सावित्री आईला शिक्षण दिले आणि देशातील पहिली शिक्षिका बनविली. जोतिबा एक आदर्श पती ठरले. सावित्री आईला मुलं बाळ नव्हते. तेव्हा नातेवाईक मंडळी ज्योतिबांना दुसऱ्या लग्नाविषयी बोलायचे. तेव्हा जोतिबा म्हणायचे की मुलं होण्यासाठी स्त्री पुरुषांची चाचणी करावी लागते. त्यामुळे कदाचित सावित्रीत दोष नसेल, माझ्यातही दोष राहू शकतो. त्यामुळे सावित्रीचेच दुसरं लग्न करून द्यावे. तिला सवत आणण्याऐवजी मला सवता चालेल. जोतिबा म्हणतात, स्त्री पुरुषाला मुलगा किंवा मुलगी झाली की ते खूप खुश होतात, पण ते खुश होण्यापेक्षा जबाबदारीने वागणं चालू करावे. माता पित्यांनी पूर्वीचा चोरीचा धंदा जर चालूच ठेवला तर त्यांच्या मुला मुलींच्या कोमल अंतःकरणावर चोरी करण्याचा ठसा उमटेल. माता पित्यांनी पूर्वीचे सर्व दुर्गुण जर कायम ठेवले तर त्यांच्या मुला मुलीला सद्गुणी बनण्यासाठी खूप अडचणी सोसाव्या लागतील. म्हणून माता पित्याने मुलगी किंवा मुलगा झाल्याबरोबर आपल्यातील पूर्वीच्या दुर्गुणांचा पूर्णपणे त्याग करावा. मुलाच्या नावाचा व मुलीच्या नावाचा संस्कार करावा. अन्नाचा संस्कार आणि शाळेचा संस्कार करावा. जोतिबा सांगतात, छोट्या मुला मुलींचे तेलाने मालिश करून त्यांच्या आंघोळ घालावे, त्याला कपडे घालावे. मुलांच्या अंगावर रुपे, सोने, रत्ने अशा प्रकारच्या मौल्यवान वस्तू किंवा दगडाचे अलंकार घालू नये, कारण त्यापासून मुलांच्या जीवाला धोका असतो. दूध पिणाऱ्या मुला मुलींना सहा महिन्यांच्या आत कोणत्याही प्रकारचा अन्न संस्कार करू नये.
ज्योतिबांनी शाळेच्या संस्काराबद्दल सुद्धा सांगितले. ते म्हणतात, छोट्या मुला किंवा मुलीला थोडे थोडे बोलता येऊ लागल्याबरोबर त्याच्या आईने लहान लहान वाक्ये बोलायला लावावे. त्यांच्याकडून खेळता खेळता मुळाक्षरे पाठ करवून घ्यावे. पाचवा वर्ष लागताच शाळेत घालावे. जोतिबा फुले म्हणतात, सर्वांसाठी एक वायू केला खास, घेती श्वासोच्छवास प्राणी मात्र. वृक्षवल्लीसह सर्वांचे जीवन, करीतो पालन जगामाजी. वायूच्या योगाने हवा शुद्ध होती, प्राण्या सुख देती निशिदिनी. मानवानो तुम्ही सत्यधर्मी व्हावे, ईशगुण गावे ज्योती म्हणे.